नमस्कार मित्रांनो, मी आहे शुभांगी पाटील. कशा आहेत तुम्ही? तर तुम्ही तर मजेतच असाल. तर आता वाजले आहे सकाळचे सहा. तर मी उठली आहे, नाही सहा नाही, सहा वाजता उठत असते, पण आज उशीर झाला उठायला. तर आता साडेसहा वाजले. तर आता मी करत आहे ब्रश आणि ब्रश करत आहे. आणि बघा बघा आम्ही उठलो, पण आमचा शिवांश आणि ही शिवांजली झोपलेली आहे. बघा झोपलेली आहे मस्त. आणि ना आमच्या घरी चहा बनवलेला आहे आणि यामध्ये दूध टाकायचं राहिलेलं आहे. आणि ही आई ह्या ना ह्या रात्री पोळ्या पोळ्या उरल्या होत्या, तर ह्या पोळ्या तळत आहे अशा चहासोबत खायला. कारण आहे ना ह्या चहा आमच्या चहासोबत खायला आमच्या मुलांना खूप आवडते, म्हणून ह्या चहासोबत खायला तळत आहे पोळ्या. तर मी आत्ताच उठली आणि ब्रश करत आहे, कारण सर्दीच्यानं माझं डोकं दुखत होतं, खूप सर्दी झालेली आहे. आणि बघा सूर्य पण चांगला उजाडलेला आहे मस्त, डोळ्यावर तिरप येत आहे सूर्याची. तर हे मुलं, आमचा शिवांश उठला. शिवांश, अय शिवांश, हे बघा आमचा शिवांश. ऐ मी ब्रश करत आहे बरं, ब्रश राहिलेला आहे माझा करायचा, ब्रश करत आहे आणि बोलत पण आहे तुमच्यासोबत. तर झाली का तुमची पण सकाळ? नाश्ता झाला असेल, कोणी कोणी कामावर पण गेलं असेल. आणि माझा आवाज पण बसलेला आहे सर्दीमुळं. बघा आमचा शिवांश कसा झोपीतच उठत येत आहे. हे बघा <laughs> उठलेला आहे बरं का. बघा कसा नाटकं करते, नाटकं करते तो. हे बघा तुमचे दाजी हे आहे ना लवकर उठले आणि यांनी आंघोळ पण झाली, आंघोळ झाली यांची
हम्म. राम राम, जय शिवराय, शुभ सकाळ तुम्हाला.
आणि चहासाठी थांबलेले आहेत. चहा करायचा आहे आता.
या या सकाळ सकाळ चहा प्यायला.
आणि सकाळ सकाळी मस्त आमच्या घरी आहे रात्रीच्या पोळ्या आहेत त्या तळलेल्या आहेत मस्त, आणि चहा केलेला आहे खस्त्यासारख्या मस्त कडक कडक पोळ्या.
मस्त खस्ता केलेला आहे, खस्ता.
तुम्ही पण या पोळ्या खायला सगळ्यांनी. आणि तुमच्या घरी पण पोळ्या उरल्या ना रात्रीच्या तर तसंच करत जावा, कारण का एवढ्या खा चांगली लागतात, खारी पण चांगली लागत नाही, त्याच्यापेक्षा पण चांगल्या लागतात त्या पोळ्या, मस्त लागतात. तर तुम्ही पण करत जावा. आणि झाली का मग आंघोळ? आंघोळ झाली, आता पाहिजे चहा.
हा.
तर आता लवकर चहाच नाही देत, कारण की ना मी ब्रश करत आहे आता. आता ब्रश करते, मग नंतर चहा ठेवते. चला तर मग तुम्ही पण या सगळ्यांनी चहा प्यायला लवकर लवकर.
हे बघा, आता झालं माझं ब्रश करून झाला आणि आता ह्या पोळ्या तळणं चालू आहे. आता चहा चहा देते त्यांना, कारण त्यांना ना कोरा चहा पाहिजे. त्यांना ॲसिडिटी होतं म्हणून दुधाचा चहा पाहिजे नाही, म्हणून त्यांना कोरा चहा पाहिजे. तर आता त्यांना कोरा चहा देते. आणि हे खारी, हे खारी आहे आमच्याकडे, हे खायला देते. हे बघा, हे खारी सकाळ सकाळी खुरुम खुरुम लागतं मस्त खायला. हे बघा, काळा चहा आणि हे दोन चार म्हणजे चपात्या, तर हे द्यायचं आहे त्यांना खायला. तर आता हे खातील. तर हा आमचा राहिलेला चहा. तर यामध्ये आता आमच्या मुलांना दूध द्यायचं आहे आणि त्यामध्ये दूध टाकून पुन्हा चहा गरम करायचा आहे. तर त्यांना कोराच लागतं चहा. तर चला आपण चहा घेऊन जाऊया आता. हे आले चहा घेऊन.
तर बघा, चहा आणला आणि आमचा खस्ता आणला चहाच्या सोबत खायला.
चहा आणि खस्ता, चहासोबत खायला चहा दिला आणि खस्ता. तर हे आमचा पाऊस आला ना काल, तर हा तो नमुना आहे पावसाचा. कारण माहिती आहे का, काल लई जोरात पाऊस आला होता.
आणि हे हे बघा, हे ब्लॅक टी आहे,
मग कपडे वाळत नाही म्हणून मग घरात फॅन खाली आणून टाकले होते. तर काय म्हणते ती
आरोग्यासाठी चांगली असते. हे बघा, हे ब्लॅक टी आहे.
ब्लॅक टी म्हणते आरोग्यासाठी चांगली असते.
मी काळा चहा घेत असतो.
हा आमचा शिवांश, हा दात घासत नाही. सकाळी उठला ना अजिबात दात घासत नाही आणि नुसतं म्हणते फक्त मला चहा प्यायला दे, आणि तसाच चहा पिते. बघा, चहा नाही केला अजून, गेला लगेच तो चहा आणायला, पण चहाच नाही केला.
मग हा कोणाचा चहा आहे?
हा काळा चहा केला फक्त, नुसतं पप्पासाठी चहा केला, तुझ्यासाठी केला नाही, कारण तू ना दात घासत नाही. घासताना दात बघा लात मारली,
ब्रश कर रे. काय लाडू,
ऐकत नाही अजिबात, मारते पण आपल्याला.
ब्रश करणं.
ब्रश कर लवकर, चाल.
नाही करणार.
ते पण नाही म्हणतं. काऊन नाही करत ब्रश? मग काय होत असते माहिती आहे का? काय होत असते माहिती आहे?
नाही.
ब्रश नाही केला तर पोटात काय होत असते?
माहित आहे.
काय होते पोटात?
त्या पोटात होते
झाड,
काय झाड उगावते झाड पोटात याच्या.
एवढं मोठं गोळा.
याला सांगा, याला सगळ्या जणी ना, याला सगळेजण मिळून सांगा याला दात घासायचे, कारण ना हा हमेशाच दात घासत नाही.
हांबूस बोंड्याचं, हांबूस बोंड्याचं झाड,
आता याच्या पोटात ना झाडच उगावते, हांबूस बोंड्याचं झाड उगावते म्हणते याच्या पोटात.
हांबूस बोंड्याचं.
बघा, हे आहे दूध. तर हा आहे शिवांचा कप. तर हे शिवांसाठी दूध आणि ह्या डब्यात असतं त्या शिवांजलीला दूध. तर झाला यांचा चहा. तर हा काळा चहा आहे हा. तर हा काळा चहा थोडासा यामध्ये टाकायचा, म्हणजे दोघांचा चहा होऊन जातो. वा, झाला त्यांचा चहा. आता हा राहिलेला चहा हा आमच्यासाठी पुन्हा करायचा आणि चहा बनवायचा आणि घ्यायचा. हा बघा, हा पाहिजे बाबासाठी चहा, हा दुधाचा. हिनं घेतला चहा, मी पण घेतला चहा. तर या चहा घेतला आहे. तर चहा प्यायला या सगळ्यांनी आणि ना पोळी खायला या सगळ्यांनी. चहा आणि पोळी सगळ्यांनी खायला या पटापट, लवकर लवकर सगळ्यांनी. आणि सगळ्यांनी पूर्ण व्हिडिओ बघा. आवडल्यास नक्की शेअर करा, लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. तर मित्रांनो, तर सकाळ सकाळचा व्हिडिओ कसा वाटला तर कमेंटमध्ये सांगा सगळ्यांनी आणि सगळ्यांनी सपोर्ट करा. चला तर बाय बाय सगळ्यांना, गुड मॉर्निंग.